आता gopi शेटार बैल बैलांबरोबर फोटो काढाय बैलगाडी.
चलो का ऐका ना, मा घ्या ना काय मा मा काय घ्या ना.
हा बेवडा माणूस खुशाल लोकांच्या दारात येऊन बसला, याला लाज वाटती का?
लाज नाही, आम्ही निर्लज्जपणाने वागतो. बस बस, डिझेल काय फुकट होतं का? मी आता दोनशे रुपये डिझेल टाकलं तर बंद करा सांग त्याला.
नमस्कार मित्रांनो, मी Abhijeet Tambe. आज आपण एका व्हिडिओच्या शूट साठी चाललेलो आहे, तरी चला ब्लॉगला सुरुवात करूया. गावाचे सरपंच मुंगीलाल आज आपल्या सोबत आहेत आणि आज आपण भयानक व्हिडिओचा शूट करणार आहे. मित्रांनो, यांना लाज वाटली पाहिजे. शूट सुरू व्हायला दहाच मिनिटं राहिले तर हा माणूस येत नाही खुशाल. लाज कमी वाटत नाही माणसाला. काय आहे, तुम्हाला लाज वाटतेत का?
डिझेलला पैसे नव्हते दादा.
चला गाडी लावून घ्या. मित्रांनो, gopya डायरेक्ट गाडी चालवायला बसलेला आहे आता.
नाच झाला gopi आला माग वय टायर
मित्रांनो, आपण डायरेक्ट ना आता पन्नास हजार रुपयाचा खटरा आहे माणसाचा, आपण चालू राहिलोय. सरकार गाडी घे पुढं.
ए बावाटा, तुला हँड ब्रेक काढतो,
gopya डायरेक्ट हँडब्रेकच नाही काढला आणि यांची गाडी घेऊन पळू राहिलाय.
हँड ब्रेक काढ ना, खराब झाले आपली गाडी माझी.
पुढे हँडब्रेक.
बस बस, डिझेल काय फुकट होतं का? मी आता दोनशे रुपये डिझेल टाकलं तर बंद करा सांग त्याला.
या माणसाची एक तर वाईट परिस्थिती, त्याच्यात डिझेल नाही आणि gopya गाडी घेऊन पळू राहिलाय.
बिना कामात. ए, ए!
आता काय करावं बाई, माणसाचं वाटोळं झालं इकडे.
आप्पा बघा पळून जाऊ द्या मागे.
मित्रांनो, इथं भांडणं झाले. हा माणूस म्हणतोय का मला गाडी खेळू द्या, येऊ द्या. एका लहान पोरांचा खेळ आहे काय गाड्या चालवणं?
या आप्पाचं घर दाखवू आपण.
यांनी ना जीव वाचन.
या या मुंगीलाल तर सरपंचाचं घर दाखवू. सरपंच इथं बाहेर ना आप्पा बाहेर काम करताना.
अय सरपंच कुठं आहे? गोपीचे वडील झोपलेले दारू पिऊन आणि इकडे gopya बघा.
कॅमेरा कसा आला? आयला आप्पा, अहो खुशाला आप्पा लोकांच्या दारात येऊन दारू पिऊन पडले, काय वाटत का तुम्हाला? gopya राहिलेली फुकायची आणि सरपंचाची एकाच घ्यायचा.
राहिलेली अर्धी फुकी.
हा.
मारा डायलॉग.
ए gopya, राहिलेली जमीन इकायची आणि सरपंच पहिल्यांदा इकाच घ्यायचा, माझ्या डोक्यात त्याच विचार आहे.
हा बेवडा माणूस खुशाल लोकांच्या दारात येऊन बसला, याला लाज वाटती का?
ऐका ना, मा घ्या ना काय मा मा काय घ्या ना.
लाज नाही, आम्ही निर्लज्जपणाने वागतो.
काम करून घेतले आणि मला दारू पाजली, वावरातले काम करून घेतले, आता घ्या.
अरे gopi, हात त्याला हात कामातलं.
या माणसाने दहा रिटेक केले, त्याला काहीच जमाना भाऊ.
हा. नाही आप्पा म्हणजे काय नाही रे, वहीन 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 ऐका ना, काय नाही होत.
आता इथं काय प्लॅन चालू आहे माहिती का?
नाही मी माझ्या डोक्यात घेतो आता.
मुंगीलालच्या डोक्यावर दगड ठेवायचा आणि दगडाने इट फोडायची डायरेक्ट.
डोक्यात डोक्यात आणून घे. ए थांब, घे डो घे डोक्यात आणून तू.
फोडावंच लागेल सरपंच, काही वाहून द्या. ऐक ना, लय चलन राव, लय पाताळ आहे फरशी, लय पाताळ आहे सरपंच, ऐका माझं.
अरे नको काय तू ऐक जरा.
अरे काय नाही होत राव सरपंच.
नको नको नको, ते डोकं येड आहे काय?
अरे अहो तुम्ही ऐका राव.
डोकं आहे ते का काय? तू डोक्यात फोडून घे तू ती फरची.
हा बरं हा थोडा काहीच नाही होणार.
हा,
अहो सरपंच तुमच्या केसांमुळे काय जाणार हळू.
ए नाही सध्या आहे ए gopi, सोपं नाही ते, येडा आहे काय तू?
ए, काही बी नको करू ते प्रयोग.
नाही पडत ती लवकर फरशी, फरशी नाही पडत.
ते बिचारे
gopi शेटचा प्लॅन चालू होता पण तो फेल झाला, कारण तो म्हणत होता या फरची फोडायची डायरेक्ट मुंगीलालच्या डोक्यात. आता gopi शेट बैल बैलांबरोबर फोटो काढाय बैलगाडी.
चलो का बरं? एक मध्ये काढा ना त्यांचा फोन त्याच्या पांढरा.
दुसरा मायक नाही फोन.
दे राव दे राव. अय अरे
डायरेक्ट आहे ना शाळेची बस थांबलेली गोप्याला बघून डायरेक्ट शाळेचे पोरं गोप्याला हात करीत होते.
अरे
जमाना काय आपल्याला तर कशाला उद्योग करावा. मित्रांनो, आज खूप ढवळपुरीला मजा केलेली आहे. ढवळपुरीत बघा कसा आनंद वाटला याला.
नाच कोळा फोटो बिटो काढत पाहू शकता मित्रांनो. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.
लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब. आता ब्लॉग पडत राहतील, कारण खूप प्रॉब्लेम नंतर आम्ही ब्लॉगिंग सुरू केलेली.
<laughs>
खूप लांब आलो होतो, आम्हाला एकदम भेटला. आता ह्यो म्हणला तुम्हाला गाडीपर्यंत सोडितो, आपली गाडी खूप लांब आहे, चला रे बसा गाडी.
बस आहे का नाही?
gopya ते सगळे बसले, आता मी पण या गाडीवर बसणार आहे. थोडीशी जागा थोडी भेटन आपल्याला कशी बशी. आपण आता गाडीवर याच्या गाडीवर जाणार आहे डायरेक्ट तिथपर्यंत.
अय, हळूच हळूच घ्या.
गोपी शेटला गाडी नाही दिली तर गाडी पुढे जात नसती. हँड ब्रेक कसा काढायचा सांगा ना राव.
याला हँडब्रेक पण काढता येत नाही, बसूच नको ना तू गाडीत. निघलाय निघलाय आता. आता या सगळ्यांचा जीव आहे ना फक्त गोप्याच्या हातात आहे.
पुढं घे, एवढ्या लांबून पाय नाही जमणार. सीट पुढे घे, एवढ्या लांबून नाही जमणार.
गोपी शेट आला ना झाला. गोपी शेटने चालवली जिंदगीत फर्स्ट टाइम अभिषेकची गाडी. दोन वर्षातून फर्स्ट टाइम मित्रांनो गाडी चालवली. तुम्हाला मला गाडी चालवताना बघायचं होतं म्हणून चालवली. आणि तुम्ही लाईक फॉलो करा, फॉलो नाही केलं तरी सबस्क्राईब करा. नवीन आता आमच्या भाकरी संपल्या.
पुढच्या ब्लॉग मध्ये गोपी चला जेसीबी चालवायला लावितो, पण तुम्हाला त्याच्या आधी या चॅनलला फॉलो करावं, सॉरी सबस्क्राईब करावं लागेल. त्याच्यानंतर
गोपी शेटला जर तुम्ही नवीन नवीन विमान विमान चालवताना पाहिजे असेल तर हायटेकला जातो.
डायरेक्ट विमान चालायला लावितो गोपी शेटला. पण या व्हिडिओला ना कमीत कमी ना दहा हजार लाईक मारा, मग डायरेक्ट पुढच्या व्हिडिओला gopya शेट विमानात नेतो मी. बसला बसला रिटर्न पण बसला. गावा खेड्यात हिंडायची मजाच वेगळी पण नाही
अरे गावात खेड्यात म्हणजे आपण सिटीत आज आम्ही दोन दोन बंगले घेऊ शकतो, का घ्यायना आम्हाला गाव सोडून?
का घ्यायना, कारण काही गोष्टी बंद झाल्यात. काय बंद झाल्या आता लोक जाणे.
कमेंट करून सांगा मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय या बोलण्यावर.
हा का काय बंद झालंय नेमकं? का गोपी शेटचा बंगला घेण्याचं कॅन्सल झालंय? पहिल्यांदा gopi असं हिंडायचा, गोपी शेट असं वर बसून हिंडायचा, पण आता गोपी शेट डायरेक्ट फोर व्हीलर मध्ये.
दिवस दाखव वरते वरत डोकं दाखवतो ते. आज गोपी शेठ स्वतः गाडी चालवते म्हणजे येडे काय तुम्ही?
मित्रांनो आता गोपी शेट इथे व्हिडिओ एडिट करू राहिले, जे आता आपण शूट केलेलं आहे ते.
तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला थोड्याच वेळात गोपी शेठ एकोणचाळीस एक्केचाळीस आयडीला बघायला भेटेल. आपली नवी ओरिजिनल आयडी सस्पेंड झाली पण नवी आयडी नाच करून टाकलाय. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि कर्ज बाजरी वाघपणी सोबत.
मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच ब्लॉग सोबत, तवर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.